यमुनेच्या काठी श्रीकृष्ण गोधन चरायला घेऊन जात असताना गोकुळातील सर्व सवंगड्यांना सोबत घेऊन जात असत. शिदोरीमध्ये प्रत्येकाकडे दह्याची लोटी हमखास असे. दशम्या, भाकरी, पोहे, लाह्या, अपूप म्हणजे अनारसे, लोणचे, मिरच्या असे अनेक पदार्थ घेऊन जात असत. पण हा कान्हा जेवायला बसताना सवंगड्यांचा सर्व फराळ एका मोठ्या पानावर एकत्र करून चक्क त्याचा काला करत असे. आंबट, खारट, तिखट, गोड अशा अनेक चवींचा कान्हाने स्वहस्ताने प्रेमाने कालवलेला हा काला कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण इथे कान्हाच्या आवडीचे पोहे घेणार आहोत. हे पोहे घेताना कुठलंही मोजमाप केलं नाही तरीही चालेल, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाण करू शकता. आणि हे असे चाळणीत घालून मस्त असे धुवून घेतले. त्यानंतर हे पोहे आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. सवंगड्यांच्या शिदोरीमध्ये बऱ्याच प्रकारच्या लाह्या असत, त्याकरता इथे मी ह्या ज्वारीच्या लाह्या घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे मी काही कुरमुरे घेतलेत. जे गोपांच्या शिदोरीमध्ये असे ते सगळे पदार्थ आपण इथे घेणार आहोत. त्याचबरोबर या साळीच्या लाह्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे या लाह्यांचं प्रमाण कमी अधिक करू शकता किंवा एखादी लाही नसली तरीसुद्धा चालणार आहे. प्रत्येकाच्या शिदोरीमध्ये हे असं दह्याचे लोटके असेच, त्याकरताच मी इथे मस्त हे घोटून घेतलेलं दही यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला सुरुवातीला असे एकत्र कालवून घ्यायचे आहेत. श्रीकृष्ण जेवायला बसतेवेळी सगळ्यांच्या शिदोरीतले हे असे विविध फराळाचे पदार्थ एकत्रित मोठ्याशा केळीच्या पानावर घालून घेत असे. अगदीच कोरडं वाटत असेल तर थोडंसं दूधही घालायचं. ज्यांच्याकडे दूध असेल त्यांच्या लोटलीतलं दूधही यामध्ये घातले जाईल. काही सवंगड्यांच्या शिदोरीमध्ये लोणचं, दशम्या असे प्रकारसुद्धा असे. त्याकरताच इथे मी माझ्याकडे अगदी मस्त मुरलेलं असं हे वर्ष दीड वर्षाचं लिंबाचं लोणचं आहे, ते मी इथे घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लोणचं, मिरच्या किंवा मिरचीचं लोणचं असं घातलं तरीही चालेल. इथे मी अर्धी वाटी ही बारीक चिरलेली काकडीसुद्धा घालून घेतलेली आहे. यमुनेतीरी त्यावेळी विपुल प्रमाणात डाळिंब आणि पेरूची झाडं होती. कान्हा गोपांकडून भरपूर पेरू, डाळिंब झाडावरून काढून घेत असे व विविध फळांचे तुकडे या काल्यामध्ये भरपूर प्रमाणात कालवत असे. त्याकरताच इथे मी पेरूचे तुकडे आणि डाळिंबाचे दाणे घेतले आहे.
या नुसत्या काल्यावरच या गोपांचं पोट भरलं जाईल. मी थोडीशी चवीला यामध्ये साखरसुद्धा घालणार आहे. साखर घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे. त्याचबरोबर चवीला थोडंसं मीठही घालून घेणार आहे. पण जर तुम्ही लोणच्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात घातलं असेल किंवा जर हिरव्या मिरचीचंसुद्धा लोणचं वापरणार असाल तर मात्र मीठ घालण्याची अजिबात गरज नाही. असे सगळ्यांच्या शिदोरीतले विविध पदार्थ कान्हा एखाद्या पानावरती असे स्वहस्ताने स्वतः कालवलेला हा काला तयार करीत असे. विविध चवींचा आंबट, खारट, तिखट, गोड या चवींसोबत श्रीकृष्णाला आवडणारे हे अपूप म्हणजे अनारसे हे सुद्धा त्यामध्ये कालवले जाई. म्हणून मी इथे हे अनारसे वापरले आहेत. असेल तर नक्की घाला. श्रीकृष्णांना आवडीचे आहेत म्हणूनच आपण अधिक महिन्यामध्ये जावयाला वाण म्हणून हे अनारसे देत असतो. श्रीकृष्णाच्या स्वहस्ताने तयार केलेला विविध चवींचा आंबट, खारट, तिखट, गोड असा हा स्वहस्ताने तयार केलेला काला हात बनवून तयार झालेला आहे. देवाला नैवेद्य दाखवताना जर घरामध्ये असं ताजं लोणी असेल तर ते यावर घालायचं. थोडीशी लोण्यावर साखर घालून घ्यायची आणि तुळशीचं पान ठेवायचं. असा हा आपल्या लाडक्या कान्हाचा आवडीचा कृष्ण काला बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली, मी सांगितलेली पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. धन्यवाद.